जयहिंद हायस्कूल येथे अपूर्व विज्ञान मेळावा. धुळे शहरातील जयहिंद हायस्कूल येथे भव्य स्वरूपात विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन वाढावा या उदात्त हेतूने संस्थेमार्फत विज्ञान प्रदर्शन भरवण्यात येत असते. त्यातलाच एक भाग म्हणून आज अपूर्व विज्ञान मेळावा घेण्यात आला. या अपूर्व विज्ञान मेळाव्याचे उद्घाटन चेअरमन विजय पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. तर यावेळी चेअरमन विजय पाटील, शरद बच्छाव, प्रमोद पाटील, डॉक्टर नितीन काकडे आदी मान्यवरांच्या उपस्थितीत सदर अपूर्व विज्ञान मेळावा कार्यक्रम पार पडला. तर या विज्ञान मेळाव्यात मोठ्या संख्येने विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदविला असून विविध प्रकारचे प्रोजेक्ट या ठिकाणी सादर केले. त्याचबरोबर रांगोळी स्पर्धा, चित्रकला स्पर्धा या देखील स्पर्धा या ठिकाणी घेण्यात आल्या. तर अपूर्व विज्ञान मेळाव्यात तीनशे ते चारशेहून अधिक विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदविला असून यात प्रथम, द्वितीय, तृतीय व उत्तेजनार्थ बक्षीस दिले जाणार आहे. ज्यात दोन गटांमध्ये सदर अपूर्व विज्ञान मेळाव्याचं बक्षीस वितरण होणार असून पाचवी ते आठवी, नववी ते बारावी अशा दोन विभागात बक्षीस वितरण देण्यात येणार आहे. या कार्यक्रमासाठी येथील प्राचार्य एस व्ही बैसाने, उपप्राचार्य एस डी मोरे, पर्यवेक्षक V T Gawade, Khare madam, M V Khare, V M Thingade, S U Patil, M S repeat M B Deore, M S Sonawane, S L Salunke, Y T Marathe, M N Patil, D S R A Jadhav, R Y Chaudhari, A R Ahire, K M Deshmukh, D R Vasave, Mamata Patil, Nikumbhe madam, Dabhade madam, J R Wagh, T A Ahire, G B T J Bhoye, तसेच प्रोफेसर राजदीप काकडे, वीरेंद्र परदेशी, V T Patil, Yogeshwari H Patil, P B Patil, Milind R Patil, अपूर्व विज्ञान मेळाव्यासाठी प्रमुख श्री एस यू पावरा आदींनी या अपूर्व मेळावा विज्ञान प्रदर्शन मेळाव्यासाठी अथक परिश्रम घेतले. तर याबाबत अधिक माहिती चेअरमन विजय पाटील यांनी दिली.
कार्बोहायड्रेट, फ्रूट, व्हेजिटेबल, हे आपण खाल्ले पाहिजे. आहार नीट घेतला पाहिजे. आता योगा योगा हा आपण कमी प्रमाणात करत आहोत, तर आपण मेडिटेशन केले पाहिजे. योगा हा योग्य असतो.
त्याच्यामुळे ते हवेतला सेव्हन्टी एट पर्सेंट नायट्रोजन आहे ना, तो जास्तीत जास्त होतो, प्लांट पण सॉइल फर्टाईल होतो. याच्यामुळे फायदा असा होतो की सॉइल फर्टिलिटी वाढते. सेकंड म्हणजे आपलं प्रोडक्शन फिफ्टीन पर्सेंटने वाढते आणि केमिकल फर्टिलायझर्सचा यूज हा ट्वेंटी फाय पर्सेंटने कमी होतो.
हो, महत्वाचं केमिकल फर्टिलायझरचा वापर कमी व्हायचा.
आणि आता पल्सेसमध्ये प्रोटीनचं प्रमाण वाढतं, फॅमिली क्रॉपची वाढ.
काय नेमकं आज काय विज्ञान?
आज काय उपक्रम?
जयहिंद हायस्कूलने अपूर्व विज्ञान मेळावा आयोजित केलेला आहे. त्याचं उद्दिष्ट असं की विद्यार्थ्यांमध्ये जिज्ञासू वृत्ती वाढावी यासाठी हायस्कूल लेवलपासूनच त्यांना वेगवेगळ्या उपक्रमांमध्ये सहभाग करून घेता येतो. यावर्षी रांगोळी आणि चित्रकला या स्पर्धेतून सुद्धा विज्ञानाचं संदर्भामध्ये दृष्टिकोन बाळगून तसे चित्र आणि रांगोळ्या काढण्यात आलेल्या आहेत. आणि आमच्या विद्यार्थ्यांनी बरेचसे प्रयोग वेगवेगळ्या पर्यावरण असेल, सॉईल कॉन्झर्वेशन असेल, या प्रकारे प्रयत्न करून विद्यार्थ्यांचं संशोधन वृत्ती कशी वाढेल असा आमचा प्रयत्न या दृष्टीने चालू आहे. धन्यवाद.
सर, पूर्ण सा- एक एक मिनिट तुम.
तीनशे पासष्ट आहेत. प्रकल्प तीनशे पासष्ट प्रकल्प विद्यार्थ्यांनी बनवलेले आहेत. विद्यार्थ्यांमध्ये पारंपरिक ऊर्जा साधने जी वापरली जातात ती संपुष्ट येण्या होण्याच्या मार्गात आहेत. त्यासाठी नवीन ऊर्जेचा स्रोत कसा निर्माण करता येईल आज यासाठी विद्यार्थ्यांचे प्रयत्न सुरू आहेत आणि त्या प्रकारचे प्रकल्प विद्यार्थ्यांनी बनवलेले आहेत. विद्यार्थ्यांनी एवढेच नाही तर जे काही टाकाऊ वस्तू आहेत या टाकाऊ वस्तूपासून कायमस्वरूपी टिकाऊ वस्तू कसे निर्माण होतील आणि त्या पुन्हा वापरात कशा येतील या आधारावर सुद्धा विद्यार्थ्यांनी विविध प्रकारचे प्र-, प्रकल्प तयार करून केलेले आहेत. अपूर्व विज्ञान मेळाव्यातून आम्ही स्थानिक पातळीवर दोन गट तयार केलेले असतात. पाचवी ते सातवीचा एक गट व दुसरा आठवी ते दहावीचा दुसरा गट असतो. पाचवी ते प-, सातवीमधून आम्ही तीन प्रथम काढत असतो, प्रथम, द्वितीय, तृतीय.
आणि आठवी ते दहावीमधून तीन बक्षिसे काढत असतो आणि याच्यातून मग तालुका स्तरावर आम्ही पाठवत असतो. याच्यातून चांगल्या प्रकार प्रकारचं जे काही प्रोजेक्ट असेल त्या विद्यार्थी आम्ही तालुका स्तरावर पाठवत असतो. आजपर्यंत आमच्या शाळेतून विभागीय स्तरावरून राज्य पातळीपर्यंत आमचे प्रकल्प गेलेले आहेत.
जैन हायस्कूल विज्ञान शिक्षिका. ह्या वर्षी आमच्या शाळेत सगळ्यात जास्त विद्यार्थ्यांनी भाग घेतला आहे. आम्ही सायन्स क्लब मार्फत हा अपूर्व विज्ञान मेळावा भरवला जातो शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली. यावर्षी वैज्ञानिक चित्रकला स्पर्धा, वैज्ञानिक रांगोळी स्पर्धा आणि उपकरणं आणि याच्यातनं आम्ही त्यांना जागृती पण करतो. म्हणजे यावर्षी उद्घाटन पण वैज्ञानिक पद्धतीने करण्यात आलं आहे. तीन सेल्फी पॉईंट पण वैज्ञानिक याचे मांडलेले आहेत. त्याच्यात सगळे लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्या जणांनी फोटो सेल्फी घेतलेले आहेत. आणि विज्ञानाचा आज दिवसभर विद्यार्थी वैज्ञानिक जीवन जगताय, दैनंदिन जीवनात विज्ञान कसं जगायचं हे आज ते शिकताय.
जैन हायस्कूलतर्फे आज विद्यार्थ्यांच्या मार्फत चित्रकला स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, वैज्ञानिक दृष्टिकोन वाढावा म्हणून त्याच पद्धतीने विविध प्रकारची उपकरणं सादर करण्यासाठी प्रोत्साहित करण्यात आलं. सर्व विद्यार्थ्यांनी उत्साहाने या कार्यक्रमात सहभाग घेऊन या कार्यक्रमामध्ये विविध प्र उपकरणं सादर केलेलं आहे.